जांभरे या जरा आपण इकडे या. गट क्रमांक 96 चा निकाल. 96 चा निकाल. तयार क्रमांक 1 वरून धावलेली गाडी शिवशंभर सार्थक मच्छिंद्र उर्फ बाबाराजे जगताप सासवड यांचा तिरंगा आणि कमलीवाले भाऊसना बूथ परवेज मुनीर मुलानी यांचा सम्राट. या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. बाबाराजे जगताप सासवडकरांचा तिरंगा आणि बूथकरांचा सम्राट. गाडी सेमीला पात्र.
वळा हिंद केसरी मैदानातला क्रमांक 97 वळा. 97 मध्ये एकला शंकरपाळे आणि राणा, दोनला देवा आणि गरुडा, तीनला बाजीराव आणि स्वराज, चारला बंड्या आणि शंभू, पाचला रायफल आणि मथुर, सहाला भैरव आणि शिवा, सातला रुद्र आणि तांडव, आठला
रवी फाळके आपला प्रवीण पाटील बोलावतात, इथं लाईव्हच्या गाडीकडे या.
8 नंबर वरती भोला, 9 नंबर वरती वजने बदल गाड्या सुटल्या.
सुटला 97 सुटला या मैदानात आणि 97 मध्ये लढत पाहायला मिळते.
पुसेगावकरांचं हिंद केसरीचं मैदान, हिंद केसरी मैदानात 97 नंबरचा गड पळतोय. या गटात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
कर जापणगावकर, आता तुम्ही एक नाही या बाजूला या साईडला हे सगळे आम्ही मागे घेतोय, कारण एखादी गाडी यातून आली तर आपला अपघात होण्याची शक्यता आहे.
जाकणगावकर, शिंगाचा आकडा असा वाकडा आहे, थोडासा दचका लागला तर काहीतरी होईल त्या शिंगाला तुम्हाला. या माग.
हो. गट क्रमांक 97 चा निकाल. 97 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरुळी कांचन कोळकांचा बाजीराव वाळूचा राजेश भोसले धामणेर याला स्वराज. स्वराज आणि बाजीराव सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 97 चा निकाल.
वळा हिंद केसरी मैदानातला गट क्रमांक 98 वळा. 98 मध्ये 1 नंबर तासावरती चित्रा आणि सुरत्याची गाडी आहे. 2 ला लक्ष आणि काजल, 3 ला पिस्टन आणि बलमा, 4 ला सम्राट आणि राणा, 5 ला बैजा आणि गुरु, 6 ला वीर आणि माऊली, 7 ला बादल आणि संजय, 8 ला फायर आणि गलास आणि 9 ला निशान आणि बंटी सेठ. हा गाडी क्रमांक 98 वळा.
ऑब्जेक्शन काय ऑब्जेक्शन आहे? राहुल बापू, आपण बाहेर यायचंय. नितराज जाधव आणि सुशांत जाधव आपल्याला बोलवतात. राहुल बापू,
बापू, 94 मध्ये आपण 2 नंबर तासवल्या गाडीला निकाल दिला आहे. ते म्हणतात की ती गाडी लॉबी आहे म्हणून.
वळा 98 98चा गडी विजेता कोण होतोय? सेमीसाठी पात्र लढत आपल्याला पाहायला मिळणार. हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला गडी क्रमांक 98 वळा. सोडा निशाणे पंच, गाड्या सोडा. सुटला हिंद केसरी मैदानातला गडी क्रमांक 98 सुटला आणि 98 मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला लागला. कोण होतोय सेमीसाठी पात्र? बैलांचा आणि ड्रायव्हरांचा कस आहे. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे. बैलगाडी शर्यत त्याचं नाव आहे. सुंदर अशी लढत आहे.
नितराज दादा, त्या जाकणवाडीकरांचं शिंग जप्त करावं तेवढं. 10 वेळा सांगितलं मध्ये वाजवू नका तर वाजवतात. तेवढं शिंग जप्त करा. का इथं आत उभे राहिले, तेवढं शिंग घ्या काढून.
शेवटच्या 8 गटाचे बैलगाडी मालक तयार आहे गाड्या झुपून.
गाडी क्रमांक 98चा निकाल. 98चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कुमारी राशी स्वप्नील झगडे काजळ यांचा लक्ष आणि दत्ता भूषण येडगे हिंगणीकरांचा काजल. या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. काजळकरांचा उजवीला पाहिला लक्ष आणि डावीला पाहिला हिंगणीकरांचा काजल. सुंदर अशी गाडी पळवली डीजे भालू. गाडी सेमीला पात्र.
वळा गाडी क्रमांक 99 वळा. 99 मध्ये एकला पिस्टल आणि पिस्तूल, 2ला मेजर आणि जॉईंट्या, 3ला भारत आणि किलर, 4ला सोन्या आणि शंभू, 5ला बादल आणि गोल्डन, 6ला शंभू आणि शंभू, 7ला सर्जा आणि गजरा, 8ला शंभू आणि सर्जा आणि 9ला माऊली आणि सोन्या. गाडी क्रमांक 99 सुटतोय हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला.
शेंगावाले, ओ शेंगावाले, आपल्याला विनंती आहे, आपण थोडं बाहेर या, या बाहेर.
मोरे.
शुभम दादा, शुभम दादा ऐका की, आता ह्यो गट पळून आल्यानंतर ना 103 ते 111, 104 ते 111 खाली जात्याल. सॉरी, 106 ते 111 खाली जात्याल. ज्या गाड्यांना गटाला पात्र झाल्यात ना,
104 ते 111.
शुभम दादा 103 पर्यंत गट खाली गेल्यात, 104 ते 111 बाकी आहेत. आपल्याला ज्या गाड्या गटाला पात्र झाल्या सेमीफायनल साठी त्या चिठ्ठ्या काढून ठेवल्या पाहिजेत, म्हणजे तसं नावं पुकारली पाहिजेत ना. पण
वळा. हिंद केसरी मैदानातला गाडी क्रमांक 99 वळा. निशाणेबंद गाड्या.
बापू, राहुल बापू, राहुल बापू जरा गाडीतनं बाहेर या, मागं बघा, आपल्याला इथे बोलावत आहेत. गणेश जाधव बोलावत आहेत. राहुल आपण, राहुल बापू
सोडा.
आहे आत गेलेले कार्यकर्ते, आत गेलेले या जरा बाहेर. आपण मागणं पुढे गेला की मागचे आपले सहकारी मित्र आपले पुढे येणार.
स्वयंसेवक या कोपऱ्यातलं काढा पब्लिक.
बघा सगळे खाली गर्दी वाढली.
गावातल्याला शिस्त नाही तर बाहेरच्याला काय बोलायचं? आता काय पुकरून काय करायचं? तुमची ती याच्यात.
सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 99 पळतोय. या 99.
एक बाद झाला, एक माणसात आलाय, राखीव तासात गाडी आली. ए, मागे मागे लक्ष दे. ए, गाव.
येऊ द्या, येऊ द्या. असं गोड बोलून सांगून होत नाही, ती गाडी बरोबर कर. येऊ द्या आड्याला दुरळ्यात ना.
पुढं बघण्या दादा, आता मागणं गाडी आली असती. गाडी आली एक नंबर तासात, गाडीवर लक्ष द्या. पुढं हल्ले.
आहा, प्रत्येक गटाला पुढे या ठिकाणी अडचण निर्माण व्हायला लागली. पुढे उभं राहिले, हसण्यावारी घालवू नका. चुकून कवळं वयाय लागलं, हात मोडला, पाय मोडला, त्रास होणार लक्षात घ्या.
राजेश पाटील कोपरावाले या ठिकाणी लाईटच्या गाडी जवळ यायचं आहे.
सेवागिरी हार्वेस्टर यांच्याकडून, सेवागिरी हार्वेस्टर यांच्याकडून देवस्थानसाठी 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
वळा हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 100 वळा.
गड क्रमांक 99चा निकाल. 99चा निकाल. तास क्रमांक 5 यल्लप्पा दुर्गाप्पा वाघमोडे टेंभुर्णी आणि परशुराम अप्पासो वाघमोडे टेंभुर्णी यांचा बादल आणि गोल्डन. गावचा साज टेंभुर्णीकरांचा बादल आणि गोल्डन गड क्रमांक 99 मध्ये सेमीसाठी पात्र. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
वळा वळा 100 वळा. 100 मध्ये एकला गब्बर आणि बजरंग, 2 ला चिक्या आणि रुद्रा, 3 ला रुद्रा आणि
रुपाबा, लय गर्दी झाली आहे.
हो डिपार्टमेंट या एकदा अजून परत आता तुम्हाला आता इथनं पुढं कामच लागलं बघा, जसं वेळ वाढत जायचं घ्या. नाही टांगडे हा ना कोण बी असू द्या, काय बघू नका. हा ना सर, आता गावातल्याला कळत नाही म्हणल्यावर बाहेरचं गावातला कोणी हुडकायचा.
ओ दादा, समोरचे दोघं
ए बकासूर, ए बकासूर, अरे ये बाहेर.
हे दोघं गावालेच आहेत का?
आज स्वयंसेवक आहे सर, तुमच्याकडे कोण येत असेल त्याला बाहेर घ्या.
जरा मागे घ्या की. संजय काका जरा अलीकडे या, मागच्या तासावर या.
मागल्या बाजूला कॅमेरा चालू आहे, त्यामध्ये क्लिअर निकाल आपल्याला कळायला पाहिजे.
जीवन जाधव तुम्ही मगाशी बसला होता तिथं बसा, चांगलं दिसतंय. नाही कोण बोंबलत नाही आहे की इथं. हा बसा तिथं.
वळा गाडी क्रमांक 100 वळा.
गाड्या
100 मध्ये एकला गब्बर आणि बजरंग, 2 ला चिक्या आणि रुद्रा, 3 ला रुद्रा आणि गोंड्या, 4 ला बादल आणि बदाम, 5 ला राजा आणि रैना, 6 ला सोन्या आणि तुफान, 7 ला सोन्या आणि गरुडा, 8 ला कार्तिक आणि देवा आणि 9 ला भारत आणि नखऱ्या. हा गाडी क्रमांक या मैदानातला 100 सुटतोय.
दोन वेळा झाल्या, आता चान्स देऊ नका त्याला. झेंडा पंच एकच गाडी दोन दोन वेळा पुढे आली तर ते तिसरा चान्स देऊ नका अजिबात.
शेवटच्या गटाचे बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्यायचे. शेवटच्या गटाचे बैलगाडी मालक तयार आहे.
सोडा निशाणी पंच मैदानाचा गट क्रमांक 100 सोडा. एका सुटला.
सुटला.
मैदानाचा गट क्रमांक 100 सुटला. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 100 सुटला आणि लढत ड्रोनवाले लढत चालू झाली.
94चा निकाल जो पहिला निकाल आहे तोच निकाल या ठिकाणी फायनल निकाल पंचाने दिलाय. 94चा निकाल. लढत झाली काटाशीर, मागणं चिकटला का निकालात, निकाल गेला कॅमेराकडं.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपला ड्रोन हवेत दिसतोय, तो खाली घ्या, नाही तर तो हवेतनं खाली आणला जाईल.
मोरे सरकार माईक या जरा हातात. गेल्या वर्षी आपल्या 100 गटाचं मैदान 3 वाजता पूर्ण झालं होतं, पण या वर्षी आपलं 100 गटाचं मैदान 2 वाजता पूर्ण झालं. 1 तास अगोदर झाला. जय जयकार.
लक्षात घ्या, ज्या सेवागिरी महाराजांच्या नावाने यात्रा भरते आणि ज्या सेवागिरी महाराजांनी पुसेगावची सुवर्णनगरी केली, अशा सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्तच हे 78वं मैदान आणि 78व्या मैदानासाठी आपण सगळ्यांनी एकदा बाबांच्या नावाचा जय जयकार करायचा. गट या मैदानाचे 100 गट पूर्ण झाले. बोला सद्गुरू जगद्वंद जगद्गुरु श्री सेवागिरी महाराज की जय. आवाज नाही आला जे बोलणार नाही जे ते पुढच्या बोट जन्मी मुक्क उचिला. बोला सद्गुरु जगद्वंद जगद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
गट क्रमांक 100चा निकाल. 100चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मनीषा दादासाहेब जगताप लोधवडेकरांचा बादल आणि किरण तुकाराम भांडवलकर यांचा बदाम. एका राशीची दोन बैल सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 100 मध्ये विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.